ऐतिहासिक श्रीराम मंदिर आणि प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा अयोध्या येथे झाला. या पार्श्वभूमीवर या उत्कट अशा भक्तिमय सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी युगंधर वाद्य पथकाने नगर शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती येथे भव्य दीपोत्सव साजरा केला. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर आणि पुजारी संगमनाथ महाराज उपस्थित होते. या उपक्रमात आकाश पटवेकर, शुभम भिसे, संकेत पुजारी, पुष्कर बडवे, श्रेया विश्वास, पौर्णिमा देवचक्के, वैष्णवी पाटील, मयुरी पाटील, आकाश सोनवणे, शिवाजी राजपुरे, आकाश धोका आदी सहभागी झाले होते. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार आहेत. श्री विष्णूंचे आठवे अवतार म्हणजे जगद्गुरू श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणजेच युगंधर. यामुळे युगंधर वाद्यपथकाने प्रभू श्रीराम यांना मानवंदना म्हणून हा दीपोत्सव साजरा केला. युगंधर वाद्यपथकाच्या दैदिप्यमान यशामध्ये आणि जडणघडणीमध्ये साक्षीदार असणाऱ्या ग्रामदैवत विशाल गणपती यांच्यासमोर प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेचा आनंद मंगलमय आणि पवित्र वातावरणात युगंधर वाद्यपथकाच्या वादकांनी आगळावेगळा दीपोत्सव साजरा करून केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.